आपल्या कोचिंगमध्ये येण्यापूर्वी बऱ्याच जणांचा अनुभव असतो की क्लिअरिटी नाही आहे, खूप कन्फ्युजन आहे आणि कोचिंग नंतर नवीन जॉब, नवीन संधी, नवीन नाती, या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात माहिती आहे का? साधारणतः आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सोबत घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्या आपल्या आतल्या ब्रह्मांडाची ब्लूप्रिंट असतात. म्हणजे काय, तुमच्या मनात जे विचार सुरू आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये घडतं. Thought becomes things. Reason काय मग याचं? याचं रिझन आहे आपल्यावरती होत असणारी कंडिशनिंग, आपल्यावरती होत असणारे दररोजचे परिणाम, दररोजच्या ज्या घटना ज्यांना आपण सामोरं जातो, दररोज जे चुकीचे वाईट अनुभव आपल्याला येतात, या सगळ्या अनुभवांमुळे आपलं मन निगेटिव्ह होतं आणि या निगेटिव्ह विचारांना आपण थांबू शकत नाही. येस, सो तुम्ही 100% 21 डेज किंवा 30 डेजच्या पॅटर्नमध्ये जर तुमच्या बिलीफ सिस्टमला रिवायर करण्याच्या प्रोसेस केल्या तर तुमच्या निगेटिव्हिटीला तुम्ही पॉझिटिव्हिटीमध्ये साधारणतः टर्न करू शकता. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की हे कशा प्रकारे तुम्ही करू शकता, तर या रीलच्या खाली रिवायर असं टाईप करून टाका आणि तुम्हाला एका फ्री वर्कशॉपची लिंक मी पाठवेल.